नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Mankar. M P S C information portal म्हणजेच एम आय पी त्या या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. MPSC ची ऑब्जेक्टिव्हची शेवटची परीक्षा म्हणजेच MPSC राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस ची प्रथम उत्तर तालिका जाहीर झालेली आहे. बघा, आपण MPSC ची वेबसाईटच ओपन केलेली आहे, त्याच्यावर आज म्हणजे अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी आलेलं हे अपडेट आहे. आपलं हे जे चॅनल आहे ना मित्रांनो एम आय पी, याच्यावर आपण MPSC शी रिलेटेड सर्व अपडेट्स, MPSC शी रिलेटेड सर्व माहिती जी आहे याच चॅनलवर घेत असतो, म्हणून तुम्ही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. बघा, राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस या परीक्षेच्या प्रथम उत्तर तालिकेवरील हरकती केवळ ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबत याच्या ज्या आन्सर कीज आहेत तर त्या आलेल्या आहेत. फॉर एक्झाम्पल, आपण जर MPSC वेबसाईटच्या तुम्ही कॅन्डिडेट इन्फॉर्मेशन इथे गेले आणि इथून आन्सर कीज मध्ये गेले तर बघा या आन्सर की आलेल्या आहेत. For example, state service mains examination दोन हजार चोवीस language paper two first answer key. मी जर याच्यावर क्लिक केलं तर हे दिसेल. पुन्हा बघा, हे पेपर वन चा आहे. बघा, जीएस वन ची ही आन्सर की आहे, याच्यामध्ये सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ते त्यांनी दिलेल्या आहेत. मग एबीसीडी प्रमाणे तुम्ही तुमचं उत्तर जे आहे तर ते चेक करू शकतात आणि तुमचा स्कोर किती येतोय हे देखील कमेंट बॉक्समध्ये कळू शकतात. ज्या प्रश्नांविषयी तुम्हाला डाऊट असेल, तुम्हाला वाटतं हा प्रश्नावर ऑब्जेक्शन घेऊ शकतो, तो देखील कमेंट बॉक्समध्ये कळवा. याच्या माध्यमातून काय होतं की इतर उमेदवारांना कळतं की या प्रश्नामध्ये ऑब्जेक्शन येऊ शकतो, तर ते एक डिस्कशन ग्रुप जो आहे तर तो तयार होत असतो कमेंट बॉक्समध्येच आणि तिथूनच मग सांगतात मुलं की नाही हे ऑब्जेक्शन घेण्यालायक आहे का नाही आहे, म्हणून तुम्ही त्या कमेंट बॉक्सचा एक चांगला असा वापर जो आहे तर तो करू शकतात. तर इथं सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ते इथं आलेल्या आहेत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत सत्तावीस आणि एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी आतापर्यंतची शेवटची ऑब्जेक्टिव्हची परीक्षा, कारण की पंचवीस पासून तर डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे. या कालावधीत घेण्यात आलेल्या राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस या परीक्षेच्या भाषा पेपर दोन मराठी व इंग्रजी, सामान्य अध्ययन एक, दोन, तीन, चार या वस्तुनिष्ठ स्वरूपाच्या पाच प्रश्नपत्रिकांच्या चारही संचांच्या प्रथम उत्तर तालिका आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. प्रस्तुत परीक्षेसाठी उपस्थित उमेदवारांना उत्तर तालिकेवरील हरकती करावयाच्या असल्यास सतरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस व दिनांक एक जुलै दोन हजार बावीस रोजीच्या प्रसिद्धी पत्रकामध्ये नमूद केलेल्या कार्यपद्धतीनेच तुम्ही जे आहे तर ते करू शकता. त्याच्यामध्ये खूप काही कार्यपद्धती सांगितलेले ते आपण आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये जे आहेत तर ते कव्हर करणार आहोत. उत्तर तालिकेबाबत हरकत सादर करण्याची मुदत दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत जे आहे तर ते असणार आहे. सोळा जून दोन हजार पंचवीस पर्यंत जे काही प्रश्नांवर तुम्हाला वाटते की हा डाऊटफुल आहे, हा कॅन्सल होऊ शकतो, याचं उत्तर बदलू शकतं कारण की उत्तर चुकीचं दिलेलं आहे, असे तुमच्या मनात काही डाऊट असेल तर तुम्ही नक्की त्याच्यावर ऑब्जेक्शन जे आहे तर ते घेऊ शकतात.
काही टेक्निकल प्रॉब्लेम आला ऑब्जेक्शन रेज करताना तर त्यावेळी त्यांचे हे नंबर्स आहेत तर ते पण त्यांनी दिलेले आहेत किंवा त्यांचा मेल I D दिलेला आहे तर त्याला देखील तुम्ही मेल जो आहे एकदा करून ठेवू शकता. तर ही संपूर्ण जी आहे तर ही नवीन अपडेट होती. अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी तुम्ही आपल्या M P S C information portal या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवलं पाहिजे. धन्यवाद.